नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दिंडीचे विठुरायाच्या नामाच्या गजरात गोटुंबे आखाडा येथे आगमन. आज श्री संत निवृत्तीनाथ महाराज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दिंडीचे विठुरायाच्या नामाच्या गजरात गोटुंबे आखाडा येथून आगमन झाले होते. श्री संत निवृत्ती महाराज त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे विठ्ठलावर श्रद्धा असणाऱ्या लाखो वारकरी भाविकांचे गोटुंबे आखाडा, सडे, वांबोरी, डोंगरगण मार्गे पंढरपूरकडे प्रस्थान झाले असून गोटुंबे आखाडा येथील ग्रामस्थांनी हजारो भाविकांना चहा, पोहे, बिस्किट, चिवडा इत्यादी नाश्ता देऊन स्वागत केले व रथाची पूजा करून दर्शन घेतले आणि सर्व वारकरी भक्तांची पंढरपूरकडे जाणारी वारी व प्रवास सुखकर हो हो व विठ्ठलाचे दर्शन व्हावे हीच विठुरायाकडे प्रार्थना केली. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.